गरुड पुराणाप्रमाणे तीन प्रकारचे पाप असतात. एक कायिक असतं, एक वाचिक असतं आणि एक मानसिक असतं. कायिक म्हणजे आपण एकाला थप्पड मारणं किंवा त्याला शरीराने काहीतरी त्रास देणं, म्हणजे तो ते पाप झालं कायिक. आता ह्याच्यामध्ये बघा, डॉक्टर्स वगैरे असतात ना, ते कायिक करत असतात, म्हणजे इंजेक्शन देणं किंवा एखाद्याचं ऑपरेशन करणं, तर ते पाप म्हणून मानलं नाही जात. पण आपण एखाद्याला काहीतरी त्रास देतो, ओके, तर तो कायिक पाप होऊन जातं. वाचिक म्हणजे काय, तर एखाद्यांना अपशब्द वापरणं, हे वाचिक झालं. आणि मानसिक म्हणजे काय पाप, म्हणजे तू मनातून तुम्ही एखाद्याला वाईट म्हणणं, म मनातून एखाद्याला त्रास देणं किंवा त्याला कर्सिंग करणं, हे झालं तुमचं मानसिक पाप झालं. हे तिन्ही पापं जी आहे, कारण आपल्या गरुड पुराणामध्ये ह्या पापांबद्दल खूप विस्तारपणे सांगितलेलं आहे. हे पाप केल्याने आपल्या आयुष्यामध्ये ह्या जन्मी नाही तर पुढील जन्मातही आपण हे सगळे कर्म पुढील जन्मातही घेऊन जातो आणि ह्या जन्मातही आपण म्हणजे ज्याला आपण आगामी कर्म आणि क्रियामना कर्म ह्या दोन्ही कर्माचे आपण भागीदार बनतो. तर हे सगळं तुम्ही करत असताना तुम्हाला हा अवेअरनेस असणं अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून हा एक छोटासा मी हा व्हिडिओ केलेला आहे.